Big boss fame Nikki तांबोळीवर झालेली आहे गंभीर मारहाण आणि हा मारहाण करणारा आरोपी आहे तोच आहे तिचा बॉयफ्रेंड arbaz patel. मित्रांनो, सोशल मीडियावर जे फोटो झालेले आहे, जे लोकांनी बघितलेलं आहे, त्याच्याबद्दल काय खरं आहे आणि काय नेमकी स्टोरी झालेली आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बिग बॉस फेम nikki tamboli ही फायनलमध्ये होती बिग बॉसच्या आणि तेव्हापासूनच निक्की तांबोळीचं नाव सगळ्यांना माहीत झालं होतं आणि तिच्यासोबत अजून एक नाव बिग बॉसच्या घरापासूनच जोडलं गेलं होतं, तर ते नाव होतं अरबाज पटेलचं. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की arbaz patel हा अतिशय तापट आणि रागीट आहे आणि आपण जर बिग बॉस बघितला असेल तर बिग बॉस मध्ये पण त्याचा स्वभाव कसा होता, तो किती रागीट होता, किती तोडफोड करायचा, हे सगळ्यांनी आपण बघितलेलंच आहे. तर मित्रांनो, निक्की तांबोळीचीच एक न्यूज घेऊन मी तुमच्या समोर आलेला आहे. झालं काय असं की सध्याला सोशल मीडियावर आणि काही लोकांनी स्पष्ट त्यांच्या डोळ्यांनी arbaz patel याला निक्की तांबोळीला मारताना बघितलं होतं एक हॉटेलच्या लिफ्टच्या जवळ. मित्रांनो, एक हॉटेलच्या लिफ्टच्या जवळ काही लोक जात होते आणि तेव्हा त्यांना तिथे nikki tamboli आणि arbaz patel दिसले आणि तेव्हा nikki tamboli ही थोडी सॅड होती, त्यावर arbaz patel हे तिच्या तिथं कानामागं मारताना आपल्याला दिसले होते आणि थोडीशी मारहाण करताना पण दिसत होते. मित्रांनो, यावर खूप लोक शॉक झाले, जे लोक तिथून जात होते ते शॉक झाले की निक्की तांबोळीला मारहाण झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यावर जेव्हा आम्ही सत्य काढलं तर सत्य काही असं होतं की एक हिंदी सॉन्ग अल्बमची शूटिंग चालू होती, ज्यामध्ये arbaz patel आणि निक्की तांबोळीला घेतलं गेलेलं होतं आणि तिथं शूट चालू असताना बाकीच्या लोकांना वाटलं की हे खरं खरंच चालू आहे. त्यांना मे बी त्यांना तिथं दुसरीकडे कॅमेरे असतील धरलेले, त्यांनी ते कॅमेरे बघितले नाही, कारण की ते सीन बघण्यात इतके मग्न झाले की कसा arbaz patel हा निक्की तांबोळीला मारतोय आणि तीच न्यूज सगळीकडे आता स्प्रेड होत आहे. तर मित्रांनो, खरं असं आहे की ते एक अल्बम शूटिंग चालू होतं आणि एक व्हिडिओग्राफी होती. तर मित्रांनो, निक्की तांबोळीने हे पण क्लिअर केलेलं आहे की मी पहिल्यांदा तमिळ आणि तेलुगू पिक्चरमध्ये काम करायचे, पण आता मराठी बिग बॉस झाल्यानंतर मी आता मराठी सिनेसृष्टीत पाऊल घेणार आहे आणि माझ्यासोबतच अरबाज पण मराठी पिक्चर आणि मराठी सिरियलमध्ये काम करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की निक्कीला मराठी सिरियल मिळेल आणि तिला मराठी लोकांचा प्रतिसाद मिळेल की नाही? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.